नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वासिंद जांभूळपाडा मधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप. दिनांक 5 मार्च 2025 रोजी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष वासिंद शहराच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आला.
या अंतर्गत वासिंद पश्चिम जांभूळपाडा येथील भास्कर हिंदी प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेणारे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असून शिक्षणासाठी ते आसपासच्या ग्रामीण भागातून येतात. त्यामुळे या उपक्रमामुळे त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले. विद्यालयातील शिक्षकाने सांगितले की विद्यार्थ्यांना मिळालेल्या या मदतीमुळे त्यांच्या शिक्षणाची गोडी वाढेल आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रेरणा मिळेल, अशी आशा विद्यालयातील तिवारी सरांनी व्यक्त केली. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व भविष्यात असेच उपक्रम राबविण्याची विनंती केली. कार्यक्रमादरम्यान भाजपा कार्यकर्ते रवींद्र गोतरणे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाचे नेतृत्व मनोज दिनकर व सुजान वडके यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी रवींद्र गोतरणे, मयूर बेलवणे, रवींद्र भोईर, संजय तलवडकर यांनी विशेष मेहनत घेतली. भास्कर हिंदी प्राथमिक विद्यालयातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या भास्कर हिंदी प्राथमिक विद्यालयातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या भाजपा पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे विशेष आभार मानले.
हमारे केंद्रीय पंचायती राज राज्य मंत्री कपिल जी पाटिल साहब, इनका आज जन्मदिन है. जो जन्मदिन है तो हम लोग एक उनके उन्हीं के परिवार के हैं हम सभी. जो मनोज दिनकर है, ये सुजान वड़के हैं, भोईर साहब है, ये तलवलकर साहब है और मैं खुद भी. तो हम लोग का भी कुछ जो आप लोग को छोटा सा गिफ्ट हम लोग देंगे, छोटा सा ट्रॉफी देंगे, बिस्कुट्स वगैरह देंगे बस. और इसी में कपिल पाटिल जी साहब है जो केंद्रीय मंत्री हैं, उनका हम लोग जन्मदिन यहाँ पे मनाएंगे. ठीक है, आप लोग शामिल होंगे ना? ओके, धन्यवाद देता हूँ जो प्राचार्य है इस भास्कर विद्यालय के. सर जी आपका नाम? तिवारी सर और जग्गू सर, उन्होंने भी सहयोग दिया है, उनके लिए धन्यवाद.
नमस्कार, जैसा कि आप सभी जानते हैं, आज हमारे केंद्रीय मंत्री कपिल जी पाटिल साहब का जन्मदिन है. तो इनकी जन्मदिन के शुभ अवसर पर आज उनके तरफ से हमारे विद्यालय में जो उन्होंने एक गिफ्ट दिया है आप लोगों के लिए, चॉकलेट, बिस्किट और पढ़ाई संबंधित जो जानकारी इन्होंने इनके कार्यकर्ता ने दी है, आज इनका हम बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं और इनसे प्रार्थना करें कि भगवान उनको और आगे बढ़ाए और इनके कार्यकर्ता हमारी भारतीय जनता पार्टी जो इनके आगे बढ़े, हमारा सहयोग मिलता रहे, इनका भी सहयोग हमें मिलता रहे. मैं अपने विद्यालय की तरफ से इन सभी कार्यकर्ताओं का धन्यवाद करता हूँ. नमस्कार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.